गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. श्री गणेशाचे स्वरूप. आपल्याकडे श्री गणेशाला फार मोठा मान आहे. प्रत्येक कार्यात त्यांची स्थापना प्रथम करीत असतात. भाद्रपद महिन्यात श्री महाविष्णूंनी गणपतीचे रूप धारण करून सिंदुरासूर दैत्याचा वध केला. त्यामुळे गणपतीला विष्णू रूपही मानलेले आहे. गणेश उपासना ही विष्णू उपासना आहे. गणपती हा देवगण, मनुष्यगण व राक्षसगण या तीनही गणांचा अधिपती आहे. तो ईश म्हणजे ईश्वरच आहे. अशा गणपतीचे पूजन केल्यावर तो संतुष्ट होतो व सर्वांचे विघ्न हरण करतो. हत्ती हा सर्वात हुशार प्राणी आहे, म्हणून गणपतीला त्याचे मुख बसवलेले आहे. हत्तीची सोंड लांब असते. घ्राणेंद्रिये अतिशय तीक्ष्ण असतात. गजमुख हे शक्तीचे स्वरूप दाखवते. सोंड हे शक्तीचे इंद्रिय असल्याने सूक्ष्म अथवा अवजड वस्तू उचलणे व कोणते कार्य केव्हा करायचे याचा विवेकही त्याला असतो. हत्तीचे कर्ण सुपासारखे मोठे असतात, म्हणून त्याला शूर्पकर्ण म्हणतात. हत्तीचे डोळे बारीक असतात. शूर्पकर्ण व बारीक डोळे हे बुद्धिमत्तेचे लक्षण आहे. त्याची एकाग्रता व ग्रहणशक्ती तीव्र असते. पुराणात असे सांगितले आहे की सुंदरवदन राक्षसाने पार्वतीच्या गर्भात जाऊन बाळाचे छेदन केले. प्रसूतीनंतर बिन डोक्याचे बाळ अतिशय विद्रूप दिसू लागले. तिथून एक हत्ती जात होता. श्री शंकराने हत्तीचे डोके कापून या बाळाला चिकटवले, म्हणून त्याला गजवदन म्हणतात. बुद्धिमत्ता, शांतताप्रियता, एकाग्रता, तीव्र ग्रहणशक्ती व सामर्थ्य असलेले हे गणपतीचे गजस्वरूप आहे. गणपतीच्या प्रत्येक हातात निरनिराळ्या वस्तू धारण करण्यामागे निरनिराळा उद्देश आहे. गणपतीने एका हातात धारण केलेला मोदक स्वतः खाण्यासाठी नसून दुसऱ्याला देण्यासाठी आहे. दुसऱ्या हातातील धारण केलेला अंकुश धर्माविरुद्ध वागणाऱ्याला शिक्षा करण्यासाठी आहे. तिसऱ्या हातातील परशु धर्माच्या बाजूने वागणाऱ्याचे रक्षण करण्यासाठी आहे. चौथा हात आशीर्वाद देणारा आहे. जो कोणी धर्माचे रक्षण करेल त्याला सदैव आशीर्वाद मिळत राहील. गणेशाचे उदर मोठे असते, कारण शरणागतांचे अपराध तो पोटात घालतो. क्षमा करण्याची, दया दाखवण्याची, माया ममता करण्याची वृत्ती उदरातूनच जन्म घेते. गणपतीचे वाहन मूषक नसून तो मूषक ध्वज आहे. उंदराने गणपतीपुढे ध्वज धरला आहे. उंदीर हा लहान प्राणी असला तरी बुद्धिमान असल्याने गणपतीने त्याला जवळ केले आहे. गणपतीला शेंदूरच लावतात. मूर्तीला शेंदूर लावल्याने ती प्रसन्न दिसते. दैत्याचा संहार करण्यासाठी देवांना वीरोचित उग्ररूप धारण करावेच लागते. शेंदूर लावलेले देवांचे रूप पाहिले की अंगात चैतन्य संचारते.
दैनंदिन साधे साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण ही श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी मी सादर अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.